समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
चिरंजीव शिवम चेतन डोंगरे यास चौथ्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चरणचे शुभेच्छुक आई बाबा, मम्मी पप्पा, काका काकी, आत्या. भिलवडीचे शुभेच्छुक नानी नाना, मामा मावशी. छोटे शुभेच्छुक स्वयंदादा, श्रीषा, शिवांश, श्रावणी दिदी, परी दिदी, आदित्य दादा, संभव दादा, गणेश दादा, सोनू दादा, प्रज्ञेश, मयूदादा, श्रीदादा, लाडू, पिल्या, माही, राशी दिदी, रुंजी दिदी व समस्त डोंगरे व मोरे परिवार.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.